नमस्कार, मी डॉक्टर Archana, homeopathic consultant. हल्ली आपण PCOS किंवा PCOD याबद्दल खूप ऐकत असतो. PCOS म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम हा एक आजार आहे आणि PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसऑर्डर हा एक त्याचं लक्षण आहे. यामध्ये ओव्हरीज अँड्रोजन हार्मोन्स हे जास्त प्रमाणात रिलीज करतात, त्यामुळे ओव्हरीजमध्ये छोट्या छोट्या सिस्ट तयार होतात, त्यामुळे स्त्रीबीज निर्मिती थांबते. याची काही लक्षणं दिसून येतात, जसे अनियमित मासिक पाळी किंवा डिलेड मेन्सेस, हेअरफॉल, तीव्र डोकेदुखी, चेहरा, मान, छाती, पोटावर अतिरिक्त केसांची वाढ. यामुळे गर्भधारणेमध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात. याची कारणं जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर जनरली PCOS ची कॉजेस आर अननोन अशीच माहिती मिळते. यामध्ये एक कॉमन कारण दिसतं, ते म्हणजे बदललेली जीवनशैली. बदलती जीवनशैली हे निश्चितच एक कारण आहे. त्यामुळे आपला स्ट्रेस फॅक्टर खूप वाढला आणि त्यामुळेच स्त्रियांमधील हार्मोनल इम्बॅलन्स हे दिसून येते. इमोशनली जर विचार केला तर ovary represents femininity, creativity and skill. जेव्हा स्त्री किंवा मुलीला जास्त बंधनं घातली जातात, काही फॅमिलीमध्ये वडील खूप स्ट्रिक्ट असतात किंवा भाऊ सुद्धा खूप डॉमिनेटिंग नेचरचा असतो, अशा केसमध्ये मुलींना बरेच वेळा खूप राग येतो. मग या रागाच्या भरातच ते वडील किंवा भावासोबत बोलणं सुद्धा बंद करतात आणि या सप्रेस अँगरमुळेच ओव्हरियन हार्मोन्समध्ये इम्बॅलन्स होतो. तसेच काही केसमध्ये आयुष्यात एखादी जवळची व्यक्ती अचानक निघून जाणे, म्हणजेच सडन डेथ होणे किंवा घर सोडून जाणे किंवा कायमचे संबंध तोडून टाकणे, याचा सुद्धा ओव्हरीजच्या हार्मोन सिक्रेशनवर परिणाम होऊ शकतो. याबद्दल अजून बोलायचे झाले तर काही मुलींना चॅलेंजिंग करिअर करायचे असते, परंतु ती केवळ मुलगी आहे म्हणून तिला ते करू दिलं जात नाही. अशा वेळी तिला तिच्या करिअरमध्ये कॉम्प्रोमाइज करावं लागतं. या मानसिकतेचा सुद्धा ओव्हरीजच्या फंक्शनवर परिणाम होतो. वर दिलेली माहिती म्हणजे ओव्हरीचं फंक्शन डिस्टर्ब व्हायला काही रूल आहे असे नाही, परंतु ज्या स्त्रियांना किंवा मुलींना PCOS चा त्रास आहे त्यांनी या स्ट्रेस फॅक्टरचा विचार नक्की करायला हवा, कारण होमिओपॅथिक उपचाराने हा आजार पूर्ण बरा होणारा आहे. त्यासाठी आपल्या आयुष्यातील स्ट्रेस काय आहे हे होमिओपॅथिक डॉक्टर बरोबर शेअर करणे अत्यंत गरजेचं आहे, की ज्यामुळे अचूक होमिओपॅथिक औषधाची निवड होऊन आपल्याला लवकर बरं होता येईल. आज इथेच थांबूया. Stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.